चटपटीत कच्ची दाबेली, वरून मस्त अशी क्रिस्पी, आतून चटपटीत मसाला कच्ची दाबेली. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी लसणाची चटणी तयार करून घेणार आहे. मी इथे लाल मिरच्या दोन तास भिजून ठेवलेल्या होत्या. इथे लाल मिरच्या आपल्याला सात ते आठ घेतलेल्या आहे आणि यातला बिया काढून घेतलेल्या आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊया. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन टेबलस्पून शेंगदाणे, भाजून घेतलेले शेंगदाणे आहे. त्यानंतर अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचं आहे, पाऊण चम्मच हळद आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर इथे इमली पाणी तयार केलेलं यामध्ये मी तीन ते चार चम्मच टाकलेले आहे. त्यानंतर वाटून घेऊया. इथे आपली लसणाची चटणी तयार आहे. आता आपल्याला दाबेली आलू मसाला तयार करून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर एकाच पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच लाल तिखट आणि तीन चार चम्मच यामध्ये दाबेली मसाला टाकलेला आहे. आपल्याला गॅसची फ्लेम अगोदरपासून कमीच ठेवायची आहे. त्यानंतर सर्व मसाले तेलात मिक्स करून घेऊया. त्यानंतर मसाले गरम व्हायला लागले की यामध्ये इमलीचं पाणी मी यामध्ये ॲड करते. इथे चार टेबलस्पून इमलीचं पाणी टाकलेलं आहे आणि सर्व मसाल्यासोबत मिक्स करून घेऊया आणि एक मिनिट असंच हे सर्व शिजवून घेऊया. त्यानंतर आपल्याला एक एक बटाटे यावरती ठेवून सर्व मॅच करून घेऊया. चला हे मॅच करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी एक कप इतकं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पाणी टाकल्यावर सर्व परत एकदा मॅच करून घेऊया. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये काही मसाले शेंगदाणे यामध्ये टाकलेले आहे आणि सर्व मिक्स करून घेऊया. चला अशा प्रकारे आपली आलू मसाला कच्च्या दाबेलीचा मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये सर्व काढून पसरून देऊया. सर्व अशा पद्धतीनं एका प्लेटीवर पसरून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा यावरती टाकून देऊया.
इथे मी सुका खोबऱ्याचा केस यावरती टाकलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो खोबऱ्याचा केस यामध्ये टाकू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती टाकून देऊया. त्यानंतर इथे मसाले शेंगदाणे यावरती रचून देऊया. त्यानंतर यावरती मस्त अशी बारीक शेव यावरती टाकून देऊया आणि इथे डाळिंबचे दाणे यावरती टाकून देऊया. मस्त असा आपला रंगीबेरंगी कच्ची दाबेलीचा आलू मसाला तयार आहे. चला आता भरण्यासाठी आलू मसाला आपला तयार झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला कच्ची दाबेलीचे पाव घ्यायची आहे आणि एक पाव तोडून अशा प्रकारे कापून यामध्ये मसाला टाकायचा आहे. सर्वात अगोदर इथे पावाला मी लाल चटणी आणि लसूणची तयार केलेली चटणी यामध्ये लावून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण आलू मसाला भरून घेऊया. चला याला पॅक करून घेऊया. त्यानंतर इथे मी एकाच पॅनवर तूप टाकलेलं आहे. हवं तुम्ही यामध्ये बटरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर भरलेला मसाला पावमध्ये हे पाव यामध्ये ठेवून देऊया. त्यानंतर वन साईड क्रिस्पी झाल्यानंतर इथे दुसऱ्या साईडला पलटून घेतलेला आहे आणि नंतर यावरती तूप सोडून देऊया आणि असं हाताने पसरून घेऊया, म्हणजे चारी बाजूला तूप लागेल. मस्त अशी कच्ची दाबेली आपली तयार झालेली आहे. इथे हलक्या हाताने प्रेस केलेला आहे मी. चला इथे आपली कच्ची दाबेली रेडी झालेली आहे. त्यानंतर यावरती बारीक शेव आजूबाजूला लावून घेऊया अशा प्रकारे. चला इथे मस्त अशी कच्ची दाबेली सर्व करूया. चला आता इथे मस्त अशी गरमागरम आपली गाळ्यावरची कच्ची दाबेली तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.